हो मग काय करतो
ते नाही.
बाबा बुडा आला
हा?
आलो बाबा,
मग कुठं चालला चारशे उरचे घेऊन?
वावराकडे चाललो.
जेवला का?
हो जेवलो.
काय जेवला?
आलू वांग्याची भाजी. आज शुक्रवार होता म्हणून म्हणलं काही बाजारात गेलो नाही, आलू वांगेच खाली.
आलो आम्ही. हा, आज शुक्रवार नाही बुडा, भाई मग गुरुवार आहे आज. काही ते खूप दिसत मला. शुक्रवार आहे का आज?
आज गुरुवार आहे का?
हो ना.
जायचं का?
भारी मिस्टेक हो गया सर.
शुक्रवार आला तर आज काट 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 आणलं असतं ना.
काय काय
मटन
हो ना मग तू खूप दिसतो बे. खरं दे बे थोडासा.
आम्ही करत नाही मावशी.
अबे दे ना बे, अबे दे ना.
हा काहीच नाही ना. आम्ही नाही ना.
मग कसा आहे का पुढे भाई फोटो खराही नाही चालत.
जेवण देणार उलिसा.
तेच तर देणं महापच्चा खतम झाला म्हणून देणं.
उद्या कुठं चालला आता ताटो वाटतो घेऊन?
आता वावराकडे चाललो बा.
भावना का त्याला
कुठं जाऊ वावराकडे?
तू घेऊन नाही लागत का?
हं, जेव लागते
घेऊ लागते.
पण जा लागते. डुकरं हरणं डुकरं हे पहा लागते बाबा,
हो, मग एकट्या फाट नाही का तिकडे
दचक लागते.
लचकता
हम्म
काय ना का
त्या पुरे इलाक्यात चकवा घुमते.
एवढं का शाप.
हा
मग आम्ही तर जातो या इकडे बड्डावर संडास संडास फिरते, आम्हाला काही दिसत नाही.
हे ना, आम्ही तर एवढे त्या बड्डावर संडासले जातो तर आम्हाला तर काहीच नाही दिसत.
अबे तिकडे जात नको झाले भाऊ,
मगर क्यों?
हे
तिकडे बोलून या घेऊन जाईल.
काही सांगतो तू बहीण.
अबे एका दोघांना झालं होतं तसं तर दिसलेच नव्हते.
मग आम्ही तर रोजच जातो का बहीण. सकाळी आपला कामावून आलं की दिवसभर काम करतो आम्ही. मग थकल्या उकल्यावर लागते, जेवण केल्यावर आम्हाला लागतेच.
तसं राहते का बे? फेरीचा बाजार राहते, जात नको जा.
हे आम्ही तर असे रोज रोज जातो तरी आम्हाला काही नाही दिसत ना काही नाही.
नाही नाही, संडासात जात जा, तुमच्या घरी संडास आहे, संडासात बसत जा.
हा तर बुडा संडासात काही बराबर येत नाही म्हणून आम्ही जातो रातच्यानी. अकरा अकरा वाजता जातो ना आम्ही रात्री.
नाही नाही, तिकडे जायचं नाही. हिंदू तिनले का असं बोलता पुरी आईच्या बस
मग भेटतच नाही का
ना दिसतच नाही. मग एका पाणी मागत तो एरीवर गेला का धकावलं का झाला लंबा.
इकडे आता?
हा या पेवट्याकडे जाता नको.
हम्म, बाकी तू काय बी सांगतो.
हा खोपल्या का जा तू आता जा
चाल बहीण बुडा बाहेर बसून काय घरात बसतो बहीण, चाल.
बाहेर मी नाही भूत भूत राहते. मी चाललो घरी मात्र.
आला दांडावर बसून बहीण काय तू खूप दिसत. चाल मग तिकडे बाहेर जा. आता जेवण केलं आता तिकडे बसून थोडस.
जेवण केला बसते का माणूस का झोपते?
हम्म, जाता बसून झोप केला. चाल बाहेर बसून.
चाल बाहेर चाल. उपड वापड करून गहू पेरून देतो.
कापूस बी किती झाला तर?
का झाला का चार पाच क्विंटल कापूस झाला आणि या पाण्यानं तर बस पुरं नाकी नवच आणून टाकलं.
हम्म. हम्म, पाणी या उन्हाळ्यात पा- पाणी आता हिवाळ्यात अं, पाणी पडते.
नाही मग बुडा तू एक काम कर, ते पर पराठे उपड आणि
कोणतं? हो तर उप हा.
कायची गोष्ट चालू होत का?
गहू पेर.
कायची गोष्ट चालू होत?
अबे लेकटे आता पाय, ह्या पराठ्याकानी बेमाय ह्या वर्षी पाण्यानं पुऱ्या खंगारून गेल्या.
हम्म.
पराठ्यात काही ढंग राहिला नाही. बुड्याले म्हणतो पराठे उपडून टाक आणि गहू पेरून टाक.
गहू पेरून टाकते तर.
कसे बहिणा मावाले दोन दिवस रोजी होते बुड्या पराठे उपडायला गेलो म्हणजे आहे का नाही बुडा?
हो होतेच ना.
मग
उपड वापड करून गहू पेरून द्या आता.
हो
हो
आता टाइम झाला मला, चालू मी वावराकडे.
हो
हा हो, वावराकडे जातो, चक्कर मारून येऊन जातो एक.
वावराखन जाता का?
हो हो ठीक आहे मग.
हा बसा तुम्ही मग.
हो हो
हो हो.
हा बसा.
ये मग बसतो बहीण मग तवरी करू.
हो येतो मग लवकर. हा.
हो हो.
हो हो. हो खाना हो ना का खाया?
सब बढ़िया. हो, खाना हो गया. खाया मैंने सातरला भात.
हम्म बोबो लावड़ा पेट में बड़ी गड़बड़ हो रही बे लावड़ा.
क्या खाया तो?
हम्म लावड़ा कुछ लावड़ा गड़बड़ गड़बड़ लग रहा. कर रहा क्या हमने?
हम्म. हाच तर नाटक मला पुरसही नाही बे.
अबे लावड़ा हागायला लागले.
जय ते हागायलाच लागते करते तर.
ते तिकडं का होत राहते म्हणते ते तिकडं बुडा मध्ये मगाशी सांगे.
अबे काय ऐकू नको बे त्या बुड्या मांड्याचं.
काय सांगत होता
अगं चाकवा वाकवा राहते म्हणे तिकडे, दोघा जणाला बोलवलं म्हणे तिकडं.
त्याला तो तो का म्हणे बुडा माहित आहे का?
हम्म आता ह्या चकव्याच्या ह्या वाला उमरीमध्ये चकवा कोणत्या राहते का?
हा राहते दिसला म्हणे ना, म्हणून तर मी की नाही याला घेऊन या.
अबे तो माहित आहे. अबे याचे ऐकू नको रे, आता बुड्याचं बी नको ऐकू, हे दोघंही तसेच आहे. बुडा का म्हणे माहित आहे का? ते म्हणे बे मग त्या बड्डावर म्हणे चकवा राहते म्हणे, चकोते म्हणे, दोघं तिघाले चकवलं म्हणे, भूत भात राहते म्हणे, तुम्ही एवढ्या रात्री हागायला जाता का? आपण फक्त हागायला जातो बहिण, तिथे आपल्याला काहीच नाही दिसलं.
तेच तर.
हे काही सांगते चल चल बे चल बे चल बे, पाणी पाणी लेके आता मैं.
जाऊ नको याच्या संग. याला एकले जाऊ दे.
खान पाणी जा लागते, नाही तर हा कसा आहे मग माले लागली ना मग तो नाही आहे म्हणून जा लागते.
जावा तुम्ही, मी नाही येत.
पण हा असा आता कसा चकवा चुका हा मला गलतच वाटून राहिला पुरा. चकवा चुका आता हा काही राहते का हा जमान्यामध्ये चकवा चुका काही बी.
चल बे.
पाहा तुम्ही, जा तुम्ही, बस तुम्ही चालू घरी आता.
चाल बे तर तू बी बडा हे आहे. इथल्या थंडीमध्ये कोणी आणतात का बे हागाले?
अबे तू भेट का बे लेका?
सगळी संडास नसे तुझ्या. हम्म भेट का भेट का काही भेव भाऊ नाही लागे मले.
अबे काही नाही राहत.
तरी पाहिजे तुले. अरे काय ऐकतो बे
माहित आहे का त्या बुढीचं काय ऐकू नको गाडी, तू तसाच सांगते.
अबे भूतगी राहतात का बे हा वाला जमान्यामध्ये आता?
तू इथंच थांबले का? मी आता इकडे बसलो होता.
जवळच हा थंडी बी तर अशी लागून राहिली भका भक का सांगूच नको काही.
हो हो. हम्म.
तुझ्या तर हर दिवसच्या नाटक राहते. संदेश आला जीवन हा चल हागाले चल हागाले चल. काही ढंग आहे का बी तुझ्यामध्ये?
अबे ते झालं असं ना लावल्या आला तर काय झालं, मी येतो तेव्हा त्यासोबत.
हा अजून शिव्या देऊन दे चार पाच, मी आलो तरी इथला बी आता हे आहेस तू बे.
बस.
साला थंडी तर थंडी पर भेव बी लागून राहिला. अंधारा अंधारामध्ये चांदलं नाही येणं बी. झाली का बे संडास?
तसं जमून देणाऱ्या बाहेर होईल.
मग
बे संदेश, बे संदेश.
काय झालं रे? कुठं काय झालं रे?
अगं बुडा, माहित आहे का, बड्डावर आम्ही हागायला गेलो तर तुला सांगितलं, आम्ही ना ऐकलं ना, आम्हाला वाटते मजाक.
हा.
तर याला घेऊन मी म्हणलं चल संदेश येऊ आपण संडास करून.
उचल नाही चांगलं घेऊन तिकडे.
पकड रे, पकड रे.
पकडा चल.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ भूत्या व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ बनवले भाई लई मेहनत वाटली, भाऊचा मेकअप बी करावले लईच मेहनत वाटली. आणि असा दंगदंगा रावाले ना, थंडीचे दिवस आहेत आता तुम्हाला तर मालूमच असतील, थंडीच्या दिवसानं असं दंगदंगा राहतं, थंडी तर बहुतच लागते आपल्याला. तर व्हिडिओले लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या, लई
आणि बेल बेल आयकनला ऑल वर क्लिक करा, म्हणजे तुमचा व्हिडिओ साऱ्यात पहिले आम- म्हणजे आमचा व्हिडिओ साऱ्यात पहिले तुमच्यापाशी येईल.
आणि तुम्ही लोक थोडंसं आम्हाला सपोर्ट करा, आम्ही असे युनिक व्हिडिओ आणखी आणू शकतो आणि तुम्हाला लवकरात लवकर पाहायला भेटेल. तर तुम्ही लाईक सबस्क्राईब लवकर करा.
लवकर करा,
चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर, असे दबा दब दबा दब दबा आणि लाईक करा.
लाईक करा.
आमच्या आमच्यासाठी नाही तर आमच्या भूतासाठी तरी लाईक सबस्क्राईब करा.
<laughs>